बातमी ते नांदेडच्या हातगाव मधून ज्यांना कुणी नाही वाली त्यांना रयत स्वभावी संस्था वाली सटवाजी पवार आहेत नाथ गोपाळराव पवार लग्न म्हणलं की अनेकांची धावपळ सुरू होते ज्यामध्ये ज्या मुलाला आई वडील नाहीत त्यांचे विशेषता जास्त धावपळ होते त्यामुळे आता प्रत्येक वधूला वाटतं की माझ्या लग्नामध्ये पुरेसे भांडे व इतर साहित्य असावे पण त्याला आई वडील नाहीत त्यांचं काय त्यासाठी हातगाव हिमायत नगर तालुक्यामध्ये रयत शिवाबाई संस्था करत आहे आई वडिलांचे काम ज्या कुटुंबामध्ये आई किंवा वडील मयत आहेत त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती लग्नाची व्यवस्थित नसेल तर रयत शिवाबाई संस्था या ठिकाणी जाऊन लग्नाची संपूर्ण तयारी करत असते त्या अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील कोळगा येथे आरती मारुतराव गुरकटवार या मुलीचे बारा सहा दोन रोजी लग्न ठरले पण आरतीचे वडील अपघातामध्ये निधन झाल्यामुळे आईची धावपळ सुरू झाली होती ही धावपळ पाहून सामाजिक कार्यकर्ते गोपाळराव रयत संस्था यांना संपर्क करून आरतीच्या लग्नाला आर्थिक सहकार्य करण्याची मागणी केली याची दखल घेऊन आज कोळगाव येथे आरतीच्या लग्नासाठी रयत सेवाभावी संस्था यांच्यातर्फे संसार उपयोगी वस्तू देण्यात आले त्यामुळे आरती व तिच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला तर पाहूया सामाजिक कार्यकर्ते गोपाळराव पवार आपल्या काय म्हणाले रहित शेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव ही गरजूंना त्या ठिकाणी मदत करते आणि रयत शेवाभावी प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी कुठली जात पात या ठिकाणी पाहिली जात नाही मागच्याच या लग्नाच्या अगोदर शिरड येथे मुस्लिम समाजाची मुलगी जिला आई आणि वडील दोन्ही नाहीत तिचं पालन तिची मावशी भोकर या ठिकाणी करत होती त्याही समाजाला केली त्यानंतर किनवट तालुक्यामध्ये कोटारी या ठिकाणी आदिवासी समाजाची मुलगी जिला त्या ठिकाणी अनाथ असल्या त्याही मुलीला मदत केली सर्व धर्म संभाव या भावनेतून ही रयत सेवावी प्रतिष्ठान या ठिकाणी जवळगाव मदत त्या ठिकाणी करत असते आणि समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की आपण अशा अनाथ पीडित निराधार गरजूंना आपण आपल्या उत्पन्नातला जे काही आपल्या सोयीच्या आपल्याला दान करता येईल ते आपण दान करावं आज कोळगाव तालुका हादगाव जिल्हा नांदेड या ठिकाणी चिका आरते या पीडित कुटुंबातील मुलीला बारा तारखेला उद्याला लग्न आहे आणि आज आपण एक दिवस अगोदर त्या ठिकाणी मदत तिला त्या ठिकाणी देत आहोत असं सहकार्य सर्व दानशूर जात्यांनी दा करावं माझ्यासोबत आलेले निवृत्तीराव वानखेडे मामा मानवाडीकर त्याचबरोबर गजानन अनंतवार कवानेकर त्याचबरोबर आमचे पत्रकार बांधव बांधव त्या ठिकाणी भगवानराव कदम वाळकीकर मारुतरावजी काकडे तळेगावकर अमोल पाटील हदगावकर ही मंडळी सुद्धा सर्व टीम आमच्या सोबत आली आणि सर्व दानसूर दात्यांनी जे सहकार्य केलं याही पुढं असं सहकार्य करावं सर्व दानसूर दात्यांचं मी अध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो धन्यवाद अशीच मदत करावी ही हात जोडून सर्वांना विनंती रहित सेवा प्रतिष्ठानची सुरुवात ही दोन हजार बावीस मध्ये त्या ठिकाणी झाली आणि हे आतापर्यंत अठ्ठावन्नवी मदत या कोळगाव या ठिकाणी देण्यात येत आहे आणि यामध्ये निव्वळ लग्नच नाही तर शिक्षण असेल आरोग्य असेल पीडित त्या ठिकाणी कुठलीही आपत्ती असेल ज्या ठिकाणी कोळगाव या ठिकाणी मदत दिली त्या ठिकाणी आपल्या कळगाव या ठिकाणी तालुका उमरी येथील ऑटोमध्ये मध्ये त्या ठिकाणी ते वारले होते त्यांना सुद्धा किरा किराणाूपी किट त्या ठिकाणी देण्यात आले आणि हो, पुढं जी काही अडचण असेल कुठली आपत्ती हो पावसाची हो दवाखान्याच्या बाबतीत ये ती मदत निस्वार्थ भावनेतून आणि विशेष सांगायचं म्हणजे सेवा सेवाचा रस्त्या नाही सरकारी कुठलीही एक रुपयाची मदत नाही आणि कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्याचा एक रुपया सुद्धा नाही याच्यामध्ये गोर गरीब सामान्य ॲटोवाला पांटपरीवाला रिक्षेवाला मध्यमवर्गीय शेतकरी या सर्वांचीच मदत या ठिकाणी मिळते हे ही विशेष या ठिकाणी मी आवर्जून सांगतो म्हणून सर्वांनी सुद्धा यापुढेही जे काही आव्हान येईल त्या आव्हानाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि मदत करावी ही हा जोडून सर्व दानशूर दात्यांना विनंती करतो परत सर्व दानशूर दात्यांचे कोळगाव येथील अनाथ मुलीला मदत केल्याबद्दल मी सुद्धा अध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि आमचे दादा ज्यांनी कुटुंब दाखवलं गोपाळराव पाटील कोळगावकर यांचे सुद्धा आभार मानतो की ज्यांनी अशा कुटुंबाकडं त्या ठिकाणी विशेष लक्ष दिलं सर्वांनी जर असं लक्ष दिलं तर अनाथ मुलांना तेवढीच मदत त्या ठिकाणी होते जय जिजाऊ जय शिव संस्थापक सकवाजीराव पवार जोळगावकर व त्यांची सर्व शिक्षक आणि शेतकरी वर्गाची सर्व टीम यांना मी माझ्या गावाच्या वतीने वंदन करतो मानाचा मुजरा करतो कारण आमच्या इथे एकदम असं म्हणजे त्यांची पोझिशन नाही अशा कुटुंबातील मुलीचं लग्न कारण त्या घरात कोणी करता नाही वडील दोन वर्षापूर्वी अपघातात गेले एकली आई करती सहज फोन केल्या केल्या सरने एका सेकंदाचा विचार न करता आम्हाला ही मदत केली आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये पाहतो आम्ही कि जळगावकर सर जात पाहत नाहीत कोणता पंत पाहत नाहीत कोणीही असो फक्त आलात आई तरी नाही किंवा वडील तरी नाही अशा कुटुंबाला चार दिवसाला व्हॉट्सअप वर कुठेतरी दादानी मदत केली त्यांच्या टीमनी मदत केली हे वारंवार दिसते आता जमल परीने आम्ही सुद्धा दा, दादाला फुलना फुलाची म्हणून आजपर्यंत माझ्या मी वैयक्तिक आता इथून समोर गावातल्या सर्व कार्यकर्त्यांना आमच्या तरुण बांधवांना विनंती करतो की ज्या वेळेस असं कोणत्या अनाथ मुलीचा लग्न समारंभ असेल शिक्षणाचा प्रश्न असेल आणि दादानं व्हॉट्सअपला बातमी टाकल्या ता टाकल्या फुलण्या फुलाची पाकळी दहा रुपयापासून हजार रुपयापर्यंत दोन ज्यांना जसं घडते त्यांनी येथून मदत करावी बाकी अनाठाई खर्च टाळावा असे मी गावातील सर्व माझ्या तरुण बांधवांना विनंती करतो व या सर्व आमच्या सेवाभावी राज सेवाभावी प्रतिष्ठानच्या सर्व टीमला मी वंदन करतो आणि माझ्या गावाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो